बघा, सर्दी खोकला जर असेल आपल्याला तर लोणी काढून घ्यायचं आणि जे पित्त असेल ना, पित्ताचा त्रास असेल त्यास थोडी साखर टाकायची आणि हे ताक पियाचं, एकदम उत्तम शरीराला. नमस्कार, आज मी तुम्हाला आयुर्वेदिक ताक बनवून दाखवणार आहे घरच्या घरी. हे आपण बाहेरनं रेडीमेड आणून पितो नेहमी. आता उन्हाळ्याचा दिवस येत आहे, ते घरच्या घरी कसं बनवायचं ते दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे बघा, त्यासाठी मी 1 वाटी दही घेतलं. हे बघा, त्यासाठी ह्या 4 वाट्या पाणी टाकायचं याच्यात. आधी 2च टाकलेत मी, रवीन घुसळून घ्यायचं आहे ताक. या असं पातळ करून घ्यायचं आहे ना रवीने. हे बघा, आता या रवीच्या साहाय्याने पातळ झालं दही ताक झालं याचं. 2 वाटी पाणी टाकलं ना, अजून 2 वाटी पाणी टाकायचं आपल्याला. 4 वाटी पाणी टाकलं आहे. त्यासाठी हे काळी मिरी पावडर आहे. आता ह्या एवढ्या ताकासाठी ही काळी मिरी पावडर चिमूटभरच टाकायची. बघा, एवढी जास्त नाही टाकायची. आणि ह्या उपवासाचं मीठ आहे, हे मीठ टाकायचं याच्यात. तुम्हाला आवडत असेल तर आल्याचा रस काढून टाकला तरी चालेल, पण मी आलं नाही टाकीत आहे याच्यात. मीठ आणि काळी मिरी पावडर थोडं आता घुसळून घेऊया आणखी. आणि थोडीशी लसूण टाकायची आता हे चुरगटून.
हे बघा, आपलं ताक तयार झालं. हे घरच्या घरी ताक करून प्यायला आपल्या शरीराला पण चांगलं असतं ते. आणि असं उन्हाळ्यात प्रत्येकाने करून प्यायचं असतं हे ताक. हे बघा, हे बघा, सर्दी खोकला जर असेल आपल्याला तर लोणी काढून घ्यायचं आणि जे पित्त असेल ना, पित्ताचा त्रास असेल त्यास थोडी साखर टाकायची आणि हे ताक पियाचं, एकदम उत्तम शरीराला. या ताकाने आपल्या शरीराला काय फायदा होतो, आपण गोळ्या खातो, केमिकलच्या औषधं खातो, ते ह्यानं सगळी उष्णता पोटातली बाहेर फेकेल. हे थंड असतं हे ताक आणि हे ताक असं कधी अचूक पिवावं करून. हे बघा, एकदम उत्तम.